नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मेहमूद यांच्याविषयीचा एपिसोड मी मागच्या वेळेला सादर केला होता, त्याचा हा पुढचा भाग आहे. शेवटी मी सांगितलं होतं पहिल्या भागाच्या शेवटी की मेहमूद निर्माता का बनले, चित्रपट निर्माता. तर त्याचं एक कारण होतं की एस ए अकबर नावाचे त्यावेळेला सहाय्यक दिग्दर्शक होते, जे काही दिग्दर्शकांबरोबर सहाय्यक म्हणून काम करत होते. तर त्यांच्याबरोबर मेहमूद यांच्या बहिणीचं प्रेम प्रकरण सुरू झालं आणि मेहमूद यांचं तोपर्यंत बऱ्यापैकी आता नाव होऊ लागलं होतं विनोदी कलाकार म्हणून. तर त्याच्यामुळे असं मेहमूदना वाटत होतं की माझा जो मेहुणा असेल तर तो जर का साधा सहाय्यक म्हणून कुठेतरी काम करत असेल तर ते माझ्या इबरतीला शोभणार नाही, तर निदान त्यांनी दिग्दर्शक म्हणून तरी त्याचं काहीतरी नाव असायला पाहिजे. आणि मात्र असं होतं ना की सहाय्यक दिग्दर्शकाला इतक्या लवकर काही कोणी दिग्दर्शक म्हणून स्वतंत्रपणे असं काही कोणी चित्रपट देत नाही आणि त्या काळात तर अजिबातच देत नव्हते. तर त्याच्यामुळे मग मेहमूदनी ठरवलं की आपण स्वतःच चित्रपट निर्मिती करायची, कारण तोपर्यंत त्यांच्याकडे चांगले पैसेसुद्धा गोळा झाले होते जे काही काम करत होते त्याच्यामध्ये. आणि त्यांनी छोटे नवाब हा चित्रपट त्याची निर्मिती केली, त्याचे दिग्दर्शक अकबर होते. मात्र तो चित्रपट काही फारसा चालला नाही. त्याच्यानंतर त्यांनी पती पत्नी नावाचा आणखीन एक चित्रपट बनवला की अकबर आता ह्या तरी चित्रपटाच्या द्वारे दिग्दर्शक म्हणून ते आपलं काहीतरी अस्तित्व निर्माण करेल म्हणून. मात्र त्याही चित्रपटाचं फारसं काही झालं नाही. शेवटी नाईलाजाने मेहमूदने आपल्या बहिणीचं लग्न अकबरशी करून दिलं, कारण आणखीन त्यांना काही परवडणार नव्हतं की सतत ह्यांना आणखीन चान्स देत राहावं अकबरला. मेहमूद यांनी ना खूप चांगले चांगल्या चित्रपटांची निर्मिती केली. भूत बंगला त्यांचा खूप चांगला चित्रपट होता, ज्याच्यामध्ये आर डी बर्मन यांनी काम केलेलं आहे, अभिनय केलेला आहे. यातली गाणीसुद्धा खूप चांगली गाजली. पडोसन त्यांनी केलं. कुवारा बाप, कुवारा बाप हा चित्रपट आहे, हा जसं बघितलं तर मेहमूदची जी इमेज होती विनोदी कलाकार म्हणून, तर त्याच्या अतिशय विपरीत असा हा चित्रपट आहे की एक मुलगा आहे जो त्यांना सापडतो एका माणसाला, रिक्षा ड्रायव्हरला, आणि ते नकोसं मूल असतं कोणाचं तरी आणि ते उकिरड्यावर फेकलेलं असतं, नंतर मंदिरात सापडतं आणि शेवटी नाईलाजाने का होईना परंतु मेहमूद त्यांना पाळतो, त्या मुलाला, त्याचं पालनपोषण करतो आणि त्या मुलाला पोलिओ होतो आणि त्याचा दशकामध्ये इतके व्यस्त झाले होते आपल्या कामामध्ये की त्यांचं मुलाकडे मुलांकडे ना फारसं लक्ष नसायचं आणि त्यांचा मुलगा जो एक होता मॅकी नावाचा, त्या मुलाला पोलिओ डोस त्या सगळ्या व्यस्ततेमध्ये पोलिओ डोस देणं मेहमूद विसरले होते आणि त्याचा परिणाम असा झाला की मॅकीला पोलिओ झाला आणि त्याच्यामध्येच त्याचा अंत झाला. नंतर त्यांनी कव्वाली पण जी आहे त्या कव्वाली एक मध्यंतरी जेव्हा नव्वदच्या दशकामध्ये प्रायव्हेट अल्बम निघायचे त्या एका कव्वालीमध्ये सुद्धा त्यांनी तो सहभागी झाला होता मॅकी. मात्र याची बोच फार मेहमूदना होती की माझ्यामुळे माझ्या मुलाचं नुकसान झालं आणि म्हणून त्यांनी कुंवारा बाप चित्रपटाची निर्मिती केली आणि लोकांना एक संदेश दिला की बघा तुम्ही ना मुलांकडे दुर्लक्ष करू नका आणि पोलिओमुळे मुलांचं आयुष्य बर्बाद होतं, त्यांचं ते अपायज होतात, अपंग होतात. तर त्याची हे त्यांना कुठेतरी हा संदेश त्यांनी या चित्रपटामध्ये दिला आणि हा चित्रपट आपल्याला रडवतो. अनेक सीन्स आहेत याच्यामध्ये ज्याच्यामध्ये मेहमूदनी आपल्याला रडवलंय आणि मला असं वाटतं ना, विनोदी कलाकाराची ही फार मोठी स्ट्रेंथ असते की जो विनोदी कलाकार रडू पण शकतो प्रेक्षकांना ना, तो फार दर्जेदार किंवा दमदार असं म्हणूया की तो कलाकार असतो. आणि मेहमूदनी हे काम अगदी फार सुंदररित्या कुंवारा बापमध्ये साकार केलं होतं. सत्तरच्या दशकामध्ये अशी एक मेहमूद होतं ना की चित्रपटामध्ये हिरोची भूमिका कमी असायची आणि मेहमूदची भूमिका मग त्याचं मित्र असेल हिरोचा किंवा आणि त्याचं काहीतरी त्यांचं कॅरेक्टर असावं, तर अशा अशा यांनी पण मात्र मेहमूद हे अविभाज्य घटक असायचे. सत्तरच्या दशकातले तुम्ही चित्रपट बघितले तर अनेक चित्रपटांमध्ये हिरोपेक्षा सुद्धा मेहमूद यांची भूमिका महत्त्वाची आहे किंवा सीन्स आपण जर का म्हटले तर सीन्स त्यांची जास्त आहेत. प्यार किये जा हा चित्रपट जो मला असं वाटतं आजही लोकांना खूप आवडतो. श्रीधर दिग्दर्शक होते त्याचे, साऊथचे दिग्दर्शक जे होते ते, आणि त्याच्यामध्ये शशी कपुर, किशोर कुमार आणि मेहमूद यांच्या भूमिका आहेत आणि ओम प्रकाश. या चित्रपटामध्ये आधी राजेंद्र कुमार यांना नायक म्हणून साईन केलं गेलं होतं. मात्र राजेंद्र कुमारना जेव्हा कळलं की मेहमूद सुद्धा या चित्रपटामध्ये आहे, त्यांचं सुद्धा एक कॅरेक्टर आहे, तेव्हा त्यांनी निर्मात्याला सांगितलं की जर का मेहमूद या चित्रपटामध्ये असेल तर मी काम करणार नाही, कारण त्याचा मग तो मोठा रोल असेल आणि असं होईल की जरी छोटा रोल असेल तरी मेहमूद त्याच्यामध्ये भाव खाऊन जात असेल. त्याच्यामुळे राजेंद्र कुमारना असं वाटत होतं की आपल्या भूमिकेवरती मेहमूदचा परिणाम होईल, म्हणून त्यांनी निर्मात्याला सांगितलं की मेहमूद जर का ह्या चित्रपटात असेल तर मी काम करणार नाही. आणि त्यांना कुठेतरी असं वाटत होतं राजेंद्र कुमारना की मी स्टार आहे, मी हिरो आहे, त्याच्यामुळे निर्माता साहजिकच माझं ऐकेल आणि मेहमूदना बाजूला करेल. मात्र झालं उलटं, निर्मात्यांनी राजेंद्र कुमारना बाजूला केलं आणि त्यांच्या जागी ती भूमिका शशी कपूरना दिली. त्या चित्रपटामध्ये एक सीन आहे, तो मला असं वाटतं आयकॉनिक सीन आहे की मेहमूद आणि ओमप्रकाश, मेहमूद त्यांना मुलगा दाखवलेला आहे ओमप्रकाशचा आणि सीन सांगतात, सीन त्यांनी स्क्रिप्ट लिहिलेलं आहे चित्रपटाचं, कारण हा चित्रपट वेडा मुलगा आहे की त्याला चित्रपट दिग्दर्शक व्हायचं आहे आणि तो ते एक सीन आहे, हा मुलगा एक सीन आपल्या वडिलांना ऐकवत असतो आणि त्याच्यामध्ये जे मेहमूद आणि ओमप्रकाश यांचा जो मला वाटतं अभिनय आहे ना, तो हॅट्स ऑफ आहे असा अभिनय. आणि ह्या चित्रपटासाठी मेहमूदना अवॉर्ड मिळालं विनोदी कलाकार म्हणून. तेव्हा मेहमूद ते अवॉर्ड घेऊन ओमप्रकाश यांच्याकडे गेले आणि त्यांनी ओमप्रकाशना सांगितलं की जर का या चित्रपटामध्ये तुम्ही नसतात आणि तुमचे माझे एकत्र सीन आहे त्याच्यामध्ये आपली इतकी केमिस्ट्री जमली नसती तर मला हे अवॉर्ड मिळालं नसतं, त्याच्यामुळे या अवॉर्डचे हकदार तुम्ही सुद्धा आहात. आणि त्यांनी ते मेहमूदनी ओमप्रकाश बरोबर ते अवॉर्ड वाटून घेतलं आणि चांदीचा शिक्का त्यांना जो काही मिळाला होता तो तो सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा त्याचं म्हणजे ते काय त्याची किंमत काय होती जी काय असेल ती त्यांनी ओमप्रकाशना त्याच्यामध्ये सहभागी केलं. तर हा मेहमूदचा खूप मोठेपणा मानला पाहिजे. ऐंशीचं दशक येता येता असं झालं की चित्रपटांचा ट्रेंड बदलला, की चित्रपट आहेत ना ते थोडेसे वेगळ्या धर्तीचे ऐंशीच्या दशकामध्ये होऊ लागले. डिस्को डान्स आला होता, हिरो जे होते ते बरेचसे स्वतःच कॉमेडी करू लागले होते. त्याच्यामुळे जो पन्नासच्या दशकापासून सत्तरच्या दशकापर्यंत जो एक विनोदी कलाकार म्हणून एक वेगळ्या भूमिका असत, वेगळे कलाकार त्याच्यासाठी नमूद केले जात असत, तसं ते नव्हतं की ऐंशीच्या दशकामध्ये जे कलाकार होते, हिरो होते, ते स्वतःच त्याच्या कॅरेक्टरमध्येच ते विनोदी भूमी म्हणजे हे करायचे, ते काही सीन्स टाकायचे, त्याच्यामुळे वेगळ्या विनोदी कलाकाराची गरज नसायची. या सगळ्या ह्याच्यामध्ये असं झालं की मेहमूदना काही चांगल्या भूमिका मिळेनाशा झाल्या आणि त्यांनी स्वतः ठरवलं की मी आता ह्या चित्रपटसृष्टीपासून वेगळा होणार. आणि त्यांचं बा बँगलोरला मोठं फार्म हाऊस आहे, तर त्या फार्म हाऊसमध्ये ते राहायला गेले. मेहमूदचं आणि एक मी प जर का व्यक्तिगत जीवनाबद्दल सांगितलं तर मगाशी मी पोलिओची गोष्ट सांगितली, त्यामुळे क कदाचित काही प्रेक्षकांना असं वाटत असेल की अरे मग आईने काही लक्ष दिलं नाही का मुलाला पोलिओ डोस देण्याबद्दल. तर मेहमूदचं जे पहिलं लग्न झालं होतं तो विवाह झाला होता मीना कुमारी यांची धाकटी बहीण मधू हिच्याशी. आणि जेव्हा मीना कुमारी कमाल अमरोहींपासून वेगळ्या झाल्या, म्हणजे काय म्हणतात तलाक न घेता, तेव्हा मीना कुमारी मेहमूद यांच्या घरी राहत होत्या. आणि त्या काळामध्ये जे बॅरिस्टर रजनी पटेल होते, खासदार म्हणून सुद्धा नेतृत्व केलेलं आहे, तर त्या बॅरिस्टर रजनी पटेल यांचे सहाय्यक होते, त्यांचं काम करायचे किशोर शर्मा म्हणून, ते सी ए होते. तर त्यांच्याबरोबर मधूचं प्रेम प्रकरण जमलं, कारण रजनी पटेल यांनी जेव्हा मीना कुमारी यांचं कमाल अमरोहींशी काही भांडण झालं होतं, त्या संदर्भामध्ये रजनी पटेल यांनी मीना कुमारींना खूप मदत केली होती आणि त्याच्यामुळे त्यांचे रजनी पटेल यांच्याशी चांगले संबंध होते मीना कुमारीचे आणि साहजिकच किशोर शर्माशी सुद्धा चांगले संबंध निर्माण झाले होते. आणि मीना कुमारी यांचं सगळं जे काही इन्कम टॅक्सचं काम होतं ते किशोर शर्मा बघायला लागले होते. कारण त्याच्या आधी असं होतं की कमाल अमरोही यांचा जो स्टाफ होता मेहल फिल्म्सचा तो बघत असे आणि मग त्याच्यामुळे जे किशोर शर्मा यांचं येणं जाणं मेहमूदच्या घरी सुरू झालं, त्याच्यामध्ये मधू आणि किशोर शर्मा यांचं प्रेम प्रकरण जुळून आलं आणि मधूनी मेहमूदशी तलाक घेऊन किशोर शर्माशी लग्न केलं होतं. त्याच्यानंतर मग मेहमूदनी सुद्धा एका ऑस्ट्रेलियन स्त्रीशी लग्न केलं आणि त्याच्यापासून ती जिनी नावाची मुलगी त्यांना आहे. आणि नंतर जसं मी म्हटलं, मेहमूद यांनी चित्रपट संन्यास घेतला आणि ऐंशीच्या दशकामध्ये ते बँगलोरला राहायला गेले आपल्या फार्म हाऊसमध्ये. तिथे त्यांनी बरेच घोडे पाळले होते, काही त्यांचं शेती वगैरे सुद्धा ते सगळं करत ज्याच्यातनं त्यांचा जो उदरनिर्वाह आहे तो चालत होता. आणि मेहमूदच्या बाबतीमध्ये असं झालं होतं की फक्त चित्रपट चांगले मिळत नाही आहेत म्हणून मेहमूद यांनी चित्रपटसृष्टी सोडली असं नव्हतं, तर त्याचं एक काही ना व्यक्तिगत कारणसुद्धा होतं की मेहमूदच्या म्हणजे जे मला मेहमूद यांनी सांगितलं त्याचा मी इथे उल्लेख करते आहे की मेहमूद यांनी यांच्या सांगण्याप्रमाणे त्यांचे जे काही भाऊ होते त्या भावानी सुद्धा बरेच मेहमूद यांचा आर्थिक आणि मानसिक असा फायदा घेतला होता आणि आपल्या जवळचीच माणसं जी आहेत तर ती अशी दगाबाज निघाली ह्याचंसुद्धा मेहमूदना दुःख झालं होतं. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून मी दादा कोंडकेंचा जो चॅनल माझा सुरू केला होता Dada Manus, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी उल्लेख केला होता की मेहमूद हे शंभर शंभर गोळ्या झोपेच्या खात असत. तर त्याचं कारण हे होतं की इतके फ्रस्ट्रेटेड झाले होते की आपल्या जवळच्याच माणसांनी आपल्याला इतका दगा दिला आणि आपलं नुकसान केलं, आपलं इमोशनल आपल्याला ब्लॅकमेल केलं आणि सोबतच जे चित्रपट चांगले मिळत नव्हते हे पण कारण होतं. तर ह्या सगळ्याचा परिणाम असा होता की ते शंभर शंभर गोळ्या खात असत आणि त्या शंभर गोळ्या खाऊनसुद्धा असं नव्हतं की बाबा मेहमूद झोपून राहतेत किंवा काही, तर ते शंभर गोळ्या खाऊनसुद्धा मुंबई ते पुणे प्रवास करत असत स्वतःची जीप किंवा मोटार घेऊन आणि स्वतः ड्राईव्ह करून. मेहमूदचा कमबॅक झाला ऐंशीच्या दशकाच्या शेवटच्या याच्यामध्ये झाला आणि ती त्यावेळेला मी त्यांची त्यांना पहिल्यांदा भेटले होते. आणि त्याचं कारण असं होतं का आज अनेक प्रेक्षकांना हे आठवत असेल, त्यावेळेला व्ही एच एस कॅसेट असत, व्हिडिओ म्हणजे चित्रपटांच्या किंवा एखाद्या कार्यक्रमाच्या, आणि अशीच एक कार्यक्रमाच्या एका व्ही एच एस कॅसेट बा बाजारामध्ये आली होती आणि आत्ताच्या भाषेत म्हणायचं तर व्हायरल झाली होती की त्याच्यामध्ये दाऊद इब्राहिम स्मगलर आणि गँगस्टर या त्याच्या एका दुबईमधल्या कार्यक्रमामध्ये मेहमूद सहभागी झाले होते आणि अनिल कपूर त्या कार्यक्रमामध्ये डान्स करत असताना त्याचे बूट मेहमूदने हाताने उचलून बाजूला ठेवले होते. आणि फार ते तो चर्चेचा विषय चालू होता की मेहमूद यांच्यासारखा एक दिग्गज कलाकार आणि अनिल कपूर त्यावेळेला नुकते स्टार बनले होते, तर ते अशा याच्यामध्ये त्याच्या बूट उचलून बाजूला ठेवणं वगैरे. आणि त्या निमित्ताने मी त्यांची पहिली मुलाखत घ्यायला मेहमूदना भेटले होते. त्यांना पहिल्यांदा भेटल्यानंतर ना त्यांनी इतकं प्रेमाने माझं स्वागत केलं, बेटा आ जाओ अच्छा, कारण आधी फोनवर बोलणं झालं होतं, पण बेटा अनिता कैसी हो वगैरे. आणि मलाही नवल वाटलं की हा एकेकाळचा एक स्टार कलाकार मात्र मेहमूदच्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये अजिबात सुद्धा गर्व नव्हता किंवा असं नव्हतं की अरे मी एक काळ गाजवलेला आहे. बरेचदा असं होतं की अरे आम्ही एवढं केलं आहे किंवा काही, आणि तो जो ताठा असतो ना तो नंतर अपयश हातामध्ये आलं तरीसुद्धा कमी झालेला नसतो. मात्र मेहमूदच्या स्वभावामध्ये मला ना ते कुठेही जाणवलं नाही त्यांच्या एकंदरीत बॉडी लँग्वेज आणि बोलण्यावरून. आणि त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की अरे तुम्ही असं हे दाऊदच्या कार्यक्रमाला गेला आणि दाऊदचं नाव ते इतकं खराब आहे आणि तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाला गेलात आणि अनिल कपूरचे बूट तुम्ही उचलून ठेवलेत. तर त्यांनी मला एक किस्सा सांगितला. ते म्हणाले मी शारजाला एकदा क्रिकेट मॅच बघायला गेलो होतो, तर त्यावेळेला एक क्रिकेट मॅच बघत असताना एक तरुण माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि त्याने मला सांगितलं की भाईजान आपने मुझे पहचाना क्या? तर मी त्याला म्हटलं की नाही बुवा, मी काय तुला ओळखलं नाही. तर म्हणे मैं दाऊद हूँ. तर म्हणे तरीसुद्धा मला लक्षात आलं नाही. तो म्हणाला की मैं कासकर का बेटा दाऊद हूँ. तेव्हा माझ्या लक्षात आलं, कारण त्याचे वडील जे कासकर होते ते माझे चांगल्या ओळखीचे होते. मात्र तो दाऊद हा जो स्मगलर दाऊद म्हणून ज्याचं नाव खराब आहे तो हाच दाऊद होता कासकरचा मुलगा, हे मात्र मला माहिती नव्हतं. आणि तिथे त्याची माझी भेट झाली होती. नंतर त्यांनी मला जेव्हा बोलवलं कार्यक्रमाला तर मी गेलो आणि अनिल कपूर डान्स करत असताना त्यांनी मला मेहमूदने विचारलं, तुमको लगता है क्या कि मैं किसी के शूज ऐसे उठा के बाजू में रख दूंगा? अनिल कपूर जेव्हा डान्स करत होता तेव्हा त्याच्या डान्सच्या ते मध्ये बूट येत होते आणि मला असं वाटलं की त्याचं पाय लागून समजा तो पडला बुटाला पाय लागून वगैरे, म्हणून मी त्याचे बूट आहेत ते बाजूला ठेवले होते. मात्र मला माहिती नव्हतं की त्याची एवढी चर्चा होईल आणि एवढं सगळं त्याच्यावरती महाभारत घडेल. मात्र मला खरोखर माहिती नव्हतं. अगदी मी तुला प्रामाणिकपणे सांगतो की दाऊद जो मी ओळखत होतो, दाऊद ज्याला मी लहानपणी बघितलं होतं, तोच दाऊद हा स्मगलर दाऊद आहे हे मला माहिती नव्हतं. अर्थात मेहमूदच्या ह्या बोलण्यावर माझा फारसा काही विश्वास बसला नव्हता. नंतर जेव्हा नव्वदच्या दशकामध्ये मी पुन्हा एकदा मेहमूदना भेटायला गेले, नव्वदचं दशक सुरूच झालं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा मुलगा, धाकटा मुलगा मासूम, तो चित्रपटसृष्टीमध्ये हिरो म्हणून येणार होता आणि त्याच्या चित्रपटाचा मुहूर्त चार बंगल्याला अंधेरीला एक चर्च आहे, त्या चर्चमध्ये मेहमूद यांनी केला होता एका वेगळ्या पद्धतीने. म्हणजे त्यांनी जी अनाथ मुलं संस्थेच्या अनेक काही अनाथ मुलांच्या संस्थेमधनं लहान मुलं बोलवली होती, अनाथ मुलं, आणि त्यांना तिथे त्यांनी जेवण घातलं होतं आणि मेहमूद स्वतः सगळ्यांना जेवण तिथे वाढत होते, त्या मुलांना प्रेमाने त्यांच्याशी बोलत होते. आणि मला हे खूप माझ्या मनाला भावलं ही गोष्ट, कारण चित्रपटसृष्टीमध्ये ना मुहूर्तासाठी लाखो रुपये खर्च केले जातात आणि मोठ्या मोठ्या फाईव्ह स्टारमध्ये त्याच्या पार्ट्या दिल्या जातात, सेट उभारले जातात, स्टुडिओमध्ये मुहूर्त केला जातो आणि अशा या सगळ्या गोष्टीला बाजूला सारून मेहमूदनी एक म्हणतात ना की सोशल कॉज या याच्यावरती त्यांनी एक चांगलं अशा पद्धतीने हा मुहूर्त केला होता. तर मला ते खूप चांगलं वाटलं. तिथे माझी मेहमूद यांच्याशी भेट झाली आणि मी नंतर त्यांना म्हटलं की मला ना तुमची एक प्रदीर्घ अशी मुलाखत घ्यायची आहे, तर मी कधी येऊ? तर मला म्हणाले की हरकत नाही, तू असं कर, मला दोन दिवसांनी फोन कर आणि तू ये मला भेटायला. दोन दिवसांनी मी त्यांना फोन केला आणि मी त्यांना भेटायला गेले. त्या भेटीमध्ये असं झालं की मेहमूद यांचं मी बरीच कारकीर्द जी त्यांची म्हणजे पीकवर असतानाची जी कारकीर्द होती त्या कारकिर्दीविषयीसुद्धा बरंच काही मी बोलत होते. आणि त्यावेळेला असं होतं की त्या सत्तरच्या दशकामध्ये त्यांचं नाव अरुणा इराणीशी जोडलं गेलं होतं. तर त्याविषयी जेव्हा मी प्रश्न विचारला तर त्यांनी मला ते मला म्हणाले की अरे सिर्फ अरुणा इराणी की क्या बात करते हो, माझ्याबरोबर ज्या ज्या हिरोईन्सनी काम केलं त्या सगळ्या हिरोईन्स बरोबर माझे संबंध होते. आणि त्यांनी अनेक हिरोईन्सची नावं घेतली जी आत्ता मी कधी ती जी मुलाखत माझी प्रसिद्ध झाली ज्या मॅगझिनमध्ये, हिंदी मॅगझिनमध्ये मी काम करत होती साप्ताहिकामध्ये, तेव्हासुद्धा मी ती रिव्हील केली नाहीत, लिहिली नाहीत आणि आजही मी ती रिव्हील करणार नाहीत. का मला तेव्हाही असं वाटत होतं आणि मला आजही असं वाटतं की त्यांनी ज्या स्त्रियांची नावं घेतली, हिरोईन्स ज्या होत्या त्यातल्या बऱ्याचशा हिरोईन्स तर त्या काळामध्ये आता त्यातल्या काही हयात नाही आहेत, मात्र त्या काळामध्ये त्या त्यांचे संसार स्वतःचे चालवत होत्या आणि त्यांचं कोणाशी लग्न झालं होतं, मुलं बाळं होती त्यांना, काहींची काहींना नातवंड होती आणि अशा याच्यामध्ये त्या स्त्रियांची नावं की कधीतरी त्यांचं मेहमूदबरोबर अफेअर होतं, तर ते मला योग्य वाटलं नाही. आणि मला त्यावेळेला थोडंसं मेहमूद यांचं सुद्धा नवल वाटलं की ठीक आहे की ते आउटस्पोकन होते, मनमोकळेपणाने मला बोलत होते माझ्याशी, मात्र अ, अशी एकदम नावं घ्यायची कोणाची. आणि मी त्यांना अ, म्हणजे त्यांनी ही नावं घेतल्यानंतर मी त्यांना ही आठवण पण करून दिली की अ, भाईजान, त्यांना मी भाईजान म्हणत असे मेहमूदना आणि चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा त्यांना भाईजान म्हणत असत सर्वजण. तर मी त्यांना आठवण करून दिली की भाईजान, अ, बघा माझं रेकॉर्डिंग मी करते आहे, माझं टेप रेकॉर्डर चालू आहे. नाही नाही हरकत नहीं, मैं मैं किसी से डरता नहीं हूँ, जो मैं सच हूँ ना वही मैं बता रहा हूँ. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना काही अ, नव्वदच्या दशकामध्ये जसं आहे ना की एक दहा एक वर्षांनी चित्रपटाचा ट्रेंड जो असतो तो बदल होतो, नवे कलाकार येतात, नवे दिग्दर्शक येतात. तर ते नव्वदच्या दशकामध्ये जे कलाकार आले होते, हिरो हिरोईन्स आणि दिग्दर्शक यांच्याबद्दल आणि आता ही कसं चित्रपटसृष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे वगैरे, हे असे काही त्याच्या मी प्रश्न विचारले. तेव्हा मला मेहमूदनी सांगितलं की करिश्मा कपूरला आत्ता त्यावेळेला तिचं ना सरकाईले खटिया हे गाणं फार गाजलं होतं, त्याच्यातला तिचा डान्स आणि तिने जो काही ड्रेस घातला होता वगैरे, तर त्या सगळ्यामध्ये तो थोडा चर्चेचा विषय बनला होता. तर अ, त्यांनी मला सांगितलं की करिश्मा कपूरला आता असे रोल मिळतात ना, त्याचं कारण ऐसा है कि राज कपूर ने ना बहुत हीरोइंस को नंगा किया था, तो इसी वजह से ना अभी लोग जो है इंडस्ट्री के वो करिश्मा कपूर से बदला ले रहे हैं. तर अ, मी त्यांना म्हटलं की बघा, मी पुन्हा त्यांना आठवण करून दिली की अ, मेहमूद जी, अ, भाईजान, ये सब आप मुझे बता रहे हैं, ये ऑफ the record है या ऑन the record है. बऱ्याचदा काय होतं ना की कलाकार बोलण्याच्या याच्यामध्ये अ, अशा काही गोष्टी बोलतात, मात्र त्यावेळेला ते अ, एकतर अ, सांगतात की जरा टेप रेकॉर्डर बंद कर आणि मग बोलतात, किंवा मग जर का टेप रेकॉर्डर चालू असताना जरी बोललं असेल ना तरी त्यावेळेला ते नंतर सांगतात मुलाखत संपल्यानंतर की ते मी जरा बोललो आहे ना ते किंवा बोलले आहे ते तू लिहू नकोस. आणि मी ही जी हे एथिक्स आहेत ना, ही नैतिकता आजपर्यंत पाळत आलेली आहे. मला कोणी ऑफ the record एखाद्या काही सनसनाटी गोष्टी असतील पण मी त्या कधीही रिव्हील केलेल्या नाही आहेत. तर त्या या सगळ्या गोष्टी होत्या. तर मला त्यांनी सांगितलं की नाही नाही, मैं डरता नहीं हूँ किसी से, जो है सच बात वही मैं आपको बता रहा हूँ. आणि मग त्यांनी तो सगळे सगळं माझा इंटरव्ह्यू झाला. अ, त्याच्यानंतर अ, मी त्यांच्या घरनं निघाले आणि माझं एक दोन तीन दिवसांनी आमचं मॅगझिन अ, मार्केटमध्ये येणार होतं, तर त्याच्यामध्ये त्यांची मुलाखत अ, प्रसिद्ध झाली. आणि ज्या दिवशी ते मार्केटमध्ये आलं मॅगझिन त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सात साडेसात वाजता माझ्या घरचा लँडलाईन खणखणला आणि अ, मी उचलला. म्हटलं एवढ्या सकाळी मला कोणी फोन केलेला आहे. माझी एक बोलण्याची पद्धत आहे, मी आज मोबाईल असला तरीसुद्धा फो- कोणी फोन आला तर मी त्याच्यावरती बोलते, हां अनिता पाध्ये बोलते आहे. तर मी असंच बोलले, मेहमूद यांचा फोन होता तो, अरे अनिता मैं भाईजान बात कर रहा हूँ. तर मी म्हटलं हाँ भाईजान, सुबह सुबह मुझे याद किया, क्या बात है, की कुछ खैरियत है सब. तर मला त्यांनी सांगितलं की अरे बेटा तुमने ये क्या लिखा, तर मी मला खरं ना लक्षात आलं की हे करिश्मा कपूरबद्दलच असेल, कारण ते थोडंसं जरा जहाल होतं ते लिखाण जे होतं किंवा त्यांचं तो जो काही सांगितलेला किस्सा होता तो सगळ्यात जहाल होता. तर मी मला ते लक्षात आलं तर तरी सुद्धा मी त्यांना विचारलं की क्या क्या हुआ. तर त्यांनी मला सांगितलं की अरे वो करिश्मा कपूर के बारे में मैंने ऐसा बोला ही नहीं था, लेकिन तुमने ऐसा बोल दिया, मेरा सब प्रॉब्लेम हो गया. तर मी म्हटलं भाईजान आप देखिए आपने जो कहा था वही मैंने लिखा है. तर म्हणे नाही नाही देखो, मी मग त्यांना विचारलं की काय काय प्रॉब्लेम झाला. तर ते मला म्हणाले की ते तुझं मॅगझिन आहे ना ते काल वाचलं ऋषी कपूर आणि रणधीर कपूरनी, आणि त्या दोघांनी मला फोन करून खूप ते मला बोलले. म्हणजे खरं तर ऋषी कपूरनी भरपूर शिव्या घातल्या होत्या मेहमूदना. तर म्हणे अरे मी मी त्यांना सांगितलं की मैंने तो ऐसा नहीं बोला, वो लड़की है ना उसने कुछ ऐसा लिखा होगा. तर मी त्यांना म्हटलं की भाईजान देखिए आप ना सुबह सुबह झूठ मत बोलिए, आप इस तरह से आपने जो बोला है वो मेरे पास रिकॉर्डेड है, और जब मैं रिकॉर्ड कर रही थी मैंने तीन चार बार आपको बीच में पूछा था कि ये ऑफ the record आप बात कर रहे हैं, ये ये मैं लिख सकती हूँ या ये मैं रिकॉर्ड कर सकती हूँ, तो आपने मुझे कहा था कि मैं किसी से डरता नहीं हूँ, और अभी आप डर गए. अरे नहीं नहीं बेटा तुम ऐसा करो. मैं मतलब मैं कुछ नहीं कर पाऊंगी. नहीं नहीं बेटा ऐसा करो, अभी जो तुम्हारा मैगझीन का नेक्स्ट इश्यू आएगा ना अगले हफ्ते में, तो त्याच्यामध्ये तू असं लिही की हे ना चुकून हे असं वाक्य मेहमूद यांच्या तोंडी आलेली आहेत, तर असं काही मेहमूद बोलले नव्हते. तर मी म्हटलं देखिए मैं भाईजान मैं ऐसी गद्दारी मेरे मैगज़ीन के साथ और मेरे प्रोफेशन के साथ मैं नहीं करूँगी. अगर कल मुझे ऋषि कपूर या रणधीर कपूर का मुझे फ़ोन आता है तो मैं उनको आपका जो आपने मुझे कहा है आपका इंटरव्यू मैं उनको सुना दूंगी, तो वो पानी का पानी और दूध का दूध सब हो जाएगा. तो नहीं नहीं बेटा नहीं. तो मी त्यांना म्हटलं की नहीं भाईजान अभी कुछ भी नहीं हो सकता, जो हो गया बात वो हो गई है, अभी मैं कुछ भी नहीं कर सकती. आणि मी फोन ठेवून दिला. मात्र ना माझ्या मनामध्ये मेहमूद यांच्या ज्या प्रतिमेला ना तडा गेला की आधीचे ज्या काही माझ्या त्यांच्याशी भेटी झाल्या होत्या दोन, त्याच्यामध्ये मला एक मेहमूद फार चांगली व्यक्तिमत्व आणि निडर असं, म्हणजे चांगले व्यक्तिमत्व तर ते होते, मात्र निडरपणा त्यांचा आणि बेधडकपणा, दिलखुलासपणा हा सगळं मला दिसला होता. आणि मला नंतर असं वाटलं की अरे हा माणूस म्हणजे एक कोणाचा, एक तर तुम्ही बोललात असं काही कोणाबद्दल तरी आणि त्याच्यानंतर तुम्ही घाबरत आहात आणि तुम्ही अशा पद्धतीने मला सांगतायत की मी बोललो नाही, आणि तुम्ही ऋषी कपूर आणि रणधीर कपूरना सुद्धा सांगतायत की हे तर तिनेच लिहिलं असेल त्या पत्रकाराने, मी तर असं काही बोललोच नाही. तर मला हा सगळा ना हा त्यांचा डरपोकपणा आणि असं सगळं वाटलं. मेहमूद यांचे ना दोन किस्से मी सांगेन तुम्हाला, जे माझ्या संदर्भामध्ये नसले ना तरीसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत आणि तुम्हाला ते ऐकायला खूप चांगले वाटतील.